नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो आणि सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या ग्रीन आर्मीतर्फे हार्दिक शुभेच्छा. ज्याप्रमाणे एकतीस डिसेंबरला किंवा एक जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात होते, त्याचप्रमाणे हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे आज पाडव्याला ही नवीन हिंदू वर्षाची सुरुवात होते. तसं बघायला गेलं तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि आपण सर्वच लोक एखादी गोष्ट सुरुवात जर करायची असेल तर आपण गुढीपाडव्यापासून करतो. आणि याच धर्तीवरती Green Army देखील एक नवीन संकल्प, एक नवीन ऊर्जा घेऊन ह्या गुढीपाडव्यापासून सुरुवात करते. ह्याच्या आधीचा देखील तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ग्रीन आर्मीच्या रजिस्ट्रेशनबाबत. त्या रजिस्ट्रेशनची लिंक या व्हिडिओच्या खाली देखील देत आहे. Green Army पर्यावरणामध्ये गेली अनेक वर्ष काम करते आणि लोकांनी फक्त भावनिक होऊन पर्यावरणामध्ये काम न करता त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की सखोल अभ्यास करून याच्यामध्ये पुढं जायला लागेल, कारण येणारा काळ हा खूप पर्यावरणासाठी कठीण असा असणार आहे. याचीच थोडीशी पार्श्वभूमी बघितलं तर ह्याच्यामध्ये नेमकं काय करायला लागेल ह्याचा विचार केल्यानंतरनं एका निष्कर्षाप्रमाणे किंवा एका एक आपण मार्ग निवडला तो म्हणजे तरुण वर्गाला, म्हणजे सातवी आठवी ते पुढे महाविद्यालयीन जे विद्यार्थी असतील त्यांना आपण या ग्रीन आर्मीमध्ये सामील करून घेण्याचा किंवा पर्यावरण क्षेत्रामध्ये आपण त्यांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर नेमकं कोण असतील हे विद्यार्थी? तर इंजिनिअरिंगचे, मेडिकल स्टुडंट्स, त्याच्यानंतर लॉचे स्टुडंट्स, मॅनेजमेंट स्टुडंट्स. हे एवढ्यासाठी की पर्यावरणामध्ये आज ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती फक्त तक्रारी करून चालणार नाहीत, तर आपल्याला त्याच्याबरोबर त्याच्या समाधानांकडे पण आपल्याला जायचं आहे. समजा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी याच्यामध्ये का हवेत, तर ज्या काय आत्ता कचऱ्याच्या समस्या असतील, आत्ता काही ड्रेनेज लाईनच्या समस्या असतील, त्याच्यामध्ये आपल्याला सिव्हिल इंजिनियर्सची मदत होईल. ट्रॅफिक व्यवस्था, गाड्या असतील, त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल इंजिनियर्सची मदत होईल. त्याच्यामध्ये आपल्याला जर टाऊन प्लॅनिंग बघायचं तर आर्किटेक्ट झालेली सगळी विद्यार्थी आपल्याला कामाला येतील. हा त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग असतो. त्याचप्रमाणे मेडिकलचे स्टुडंट्स आपल्याला का हवेत, तर ज्या पद्धतीनं पर्यावरणाचा आपल्या आरोग्यावरती थेट परिणाम आहे, तर हे हवा अशुद्ध झाली, पाणी अशुद्ध झालं, अन्न विषारी सुरू आहे, ह्याचे आरोग्यावरती परिणाम काय, ह्याचा रिसर्च, ह्याच्याबाबतचे टेक्निकल माहिती, शास्त्रोक्त माहिती ही आपल्याला हे मेडिकलचे स्टुडंट्स घेऊन देतील. पर्यावरणामध्ये जे काही सध्याचे कायदे आहेत, नियम आहेत, ठीक आहे, ह्याचा अभ्यास करणं किंवा ह्या कायद्यांमध्ये काय सुधारणा करणं गरजेचं हे आपल्याला लॉचे स्टुडंट्स आपल्याला ह्याच्यामध्ये मदत करू शकतील. त्याचबरोबर एक व्यवस्थापन पर्यावरणामध्ये जे काही प्रकल्प होतात किंवा आपल्याला जे काही जनजागृतीचे कार्यक्रम करायचे असतात, एखाद्या गोष्टीचं व्यवस्थापन करायचं असतं, त्याच्यामध्ये आपल्याला मॅनेजमेंटच्या स्टुडंट्सची खूप मदत होणार आहे. खरं बघायला गेलं तर हे गिव्ह अँड टेक म्हणूया आपण थोडंसं, कारण ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ऑन फील्ड ट्रेनिंग भेटणार आहे आणि एक जबाबदार नागरिक बनवण्यासाठीचा हा आपला प्रयत्न असणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा देखील फायदा आहे, त्यांना हे असे पर्यावरणाचे प्रोजेक्ट्स करायला भेटतील आणि त्याचबरोबर आपल्याला एक तरुणाईची साथ भेटेल. ह्याचे दोन उद्देश परत असे आहेत की हे तरुण जे असतात किंवा आत्ता विशीमध्ये किंवा पंधरा प्लस वय असलेले जे विद्यार्थी आहेत ह्यांच्याकडे प्रचंड ऊर्जा आहे पहिली गोष्ट. दुसरं तर ह्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत, ह्यांच्याकडे आपण म्हणू शकतो ना की टेक्निकली हे पटकन ग्रास्प होतं, हे खूप फास्ट आहेत आणि विषय परत त्यांच्याच भविष्याचा किंवा त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढीचा आहे. त्यामुळे हे विद्यार्थी आपल्याला ह्याच्यामध्ये जोडले घेऊन जायचे. त्यामुळे आपण बऱ्याचशा शाळा कॉलेजेसला ह्याच्यामध्ये संपर्क करतोय आणि त्यांना एक कृती आराखडा देणार आहे. हे फक्त बोलायपुरतं नसणार आहे, तर आपण एक कृती आराखडा देतो. त्याचबरोबर फक्त आपल्याला पर्यावरण पर्यावरण करून चालेल का तर नाही, तर आपण ग्रीन आर्मीला घेऊन सस्टेनेबिलिटीकडे आपण वळतोय किंवा वळालेलो आहोत. त्याच्यामध्ये सामाजिक विकास आणि आर्थिक विकास बरोबर पर्यावरण घेऊन कसं, ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतो, त्याच्याकडे आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला याच्यात सामील व्हायचं आहे, ग्रीन आर्मीच्या खाली दिलेल्या रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. धन्यवाद.